चारित्र्यावर संशयाच्या भूताने संसाराची राख रांगोळी केली. पतीने दारू ढोसली अन साखर झोपेत असलेल्या पतीला सपासप वार करून संपवलं. चारित्र्यावर संशयावरून पतीनं पत्नी झोपेत असतानाच कुऱ्हाडीने वार करत तिचा निर्घृण खून केल्याची खळबळजनक घटना धरणगाव तालुक्यातील हनुमंतखेडे गावात घडली आहे. या घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेलाय. खून केल्यानंतर आरोपी पतीला पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Jalgaonच्या धरणगाव तालुक्यातील हनुमंतखेडे गावात ही हृदयद्रावक घटना घडली आहे. सोमनाथ सोनवणे या व्यक्तीनं चारित्र्याच्या संशयातून आपल्या पत्नी शीतल सोनवणे हिच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून तिचा निर्घृण खून केलाय. या घटनेत दहा वर्षाचा मुलगा सिद्धू थोडक्यात बचावलाय, मात्र त्याच्या हाताला गंभीर दुखापत झालीय. सोमनाथ सोनवणे हा मागील काही दिवसांपासून आपल्या पत्नीवर संशय घेत होता. नातेवाईकांनी समजावल्यानंतरही त्याच्या डोक्यातील संशयाचे भूत काही जात नव्हते. रात्री त्याने मोठ्या प्रमाणात दारू सेवन केली आणि मध्यरात्री साडेतीनच्या सुमारास शीतल झोपेत असताना तिच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार केले. या हल्ल्यात शीतल गंभीर जखमी झाली. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु मृत्यूसोबत तिची झुंज अपयशी ठरली. या घटनेनंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. दरम्यान अविश्वास, संशय आणि दारूच्या आहारी जाऊन एका कुटुंबाचा सुखी संसार उद्ध्वस्त झालाय. आता या प्रकरणात आरोपीवर कायदेशीर कारवाई होईल, त्याला शिक्षा देखील होईल. परंतु या संपूर्ण प्रकरणात सोमनाथ आणि शीतलच्या दोन निष्पाप मुले आता मात्र आई आणि वडिलांच्या प्रेमाला मुकणार आहेत. संशयाच्या भूताने एका सुखी संसाराची राखरांगोळी केल्याचे या निमित्ताने दिसून आले आहे.